धुळे येथील ग्रीन धुळे वृक्ष टीमतर्फे पंचवीस हजार सीड बॉल व पंचवीस हजार वृक्षबिया आज लळिंग कुरणाच्या क्षेत्रात टाकण्यात आल्या. त्यासाठी चांडक फार्म गोंदूर रोड येथे सीडबॉल तयार करण्याचे प्रशिक्षण देऊन हजारो सीडबॉल तयार करण्यात आले. धुळे शहरातील नागरिक, युवक व महाविद्यालयीन तरुणांनी या उपक्रमात सहभाग घेतला. उन्हाळ्यात दिवसेंदिवस वाढत जाणारे तापमान चिंतेचा विषय बनलाय. त्यामुळे आता प्रत्येकाने झाडे लावण्याची गरज आहे. या पार्श्वभूमीवर शहरात ग्रीन धुळे वृक्ष टीमतर्फे वृक्षारोपण करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यानुसार पर्यावरण दिनी प्रभात नगरात एकशे एक वृक्षांचे रोपण करून या चळवळीला प्रारंभ केला. आज सकाळी लळिंग कुरणात देखील हे सीड बॉल टाकण्यात आले. भविष्यात राजस्थानसारखी परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी नागरिकांनी या उपक्रमात जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन ग्रीन धुळे वृक्ष टीमतर्फे करण्यात आले. या ग्रीन धुळे वृक्ष टीम संघटनेचे मुख्य मार्गदर्शक म्हणून ज्येष्ठ समाजसेवक उत्तमराव पाटील, विजय चांडक असून या उपक्रमात सामाजिक कार्यकर्ते ललित माळी, माजी आमदार शरद पाटील, अतुल सोनवणे, सोनी सोनार यांच्यासह ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
अ, यावर्षी जे धुळ्यात तापमान वाढलं त्याच्यामुळे सगळ्या लोकांना असं मनापासून वाटायला लागलं की आता हे सगळं पाणी हे नाकापर्यंत आलेलं आहे, आता काहीतरी केल्याशिवाय पर्याय नाही. आणि याच संकल्पनेतनं ग्रीन धुळे ही एक नॉन पॉलिटिकल ऑर्गनायझेशन म्हणा किंवा स्वयंस्फूर्तीने निर्माण झालेली संस्था एक उदयास आली. दहा पंधरा दिवसामध्ये हजारो लोकांनी याला पाठिंबा दिला, आर्थिक अ, पाठबळ करायचं पण दिलं. याच्यासाठी हा पहिला प्रोग्राम म्हणून आता आम्ही लळिंगला सीडबॉल हे केला. आम्ही सीडबॉल म्हणजे या सीड मातीच्या गोळ्यामध्ये खैर, अ, चिंच, बाबूळ, अ, अंजन असे वेगवेगळ्या प्रकारच्या बिया टाकून आम्ही हे बॉल्स तयार केले आणि हे बॉल आता आपण या लळिंगच्या कुरणामध्ये टाकलेले आहेत. अ, अशा प्रकारे आता जवळजवळ दोन हजार आहेत आणि याच्याप्रमाणे जसे जसे आम्हाला हे मिळतील गावामध्ये आता टप्प्याटप्प्याने आम्ही ओपन मोकळ्या जागा, रस्त्याचे प्लांटेशन हे सगळे प्रोग्राम आम्ही घेणार आहोत.
धुळे येथे ग्रीन धुळे अशी संघटना निर्माण केलेली आहे. त्याच्या माध्यमातून साधारणतः दोन हजार लोक आतापर्यंत जोडले गेलेले आहेत. भविष्यात कदाचित मोठ्या प्रमाणावरती लोक जोडले जातील आणि धुळे आणि धुळे शहर, धुळ्याचा मध्यभाग, आजूबाजूला किती आपल्याला ग्रीनरी करता येईल याच्याविषयी आमचे प्रयत्न वेगवेगळ्या प्रकारे चाललेले आहे. धुळ्याच्या जवळपास पंधरा वीस किलोमीटरवरती लळिंगचं फॉरेस्ट आहे. त्या लळिंगच्या फॉरेस्टमध्ये मोठमोठे साबरीचे बंद आहेत. त्या बंदांमध्ये आम्ही काही प्रत्यक्ष बी टाकून आणि सीड बॉल टाकून आपल्याला झाडं कशी वाढवता येतील याचं एक प्रात्यक्षिक लोकांसाठी करून दाखवलं. आज या ठिकाणी जवळजवळ धुळे शहराबद्दल तीनशे ते साडेतीनशे लोक आलेले आहेत आणि त्यांनी टेकड्यांवरती जाऊन साबरच्या बनामध्ये ते सीड बॉल टाकलेत, सीड टाकलं वेगवेगळ्या प्रकारचं. त्याच्यामध्ये बाबूळ आहे, खैर आहे, अंजन आहे, शिसू आहे, अशा प्रकारचे वेगवेगळे जवळ दहा ते बारा प्रकारचे आपण अ, बिया बिया आपण वेगवेगळ्या झाडाचे टाकलेल्या आहेत. बघूया हे किती आपल्याला त्याचा सक्सेस मिळेल. परंतु आम्ही टाकलेल्या बियांपैकी पाच टक्के जरी सक्सेस आम्हाला मिळाला तरी आमचा प्रोग्राम हा अ, नक्की सक्सेसफुल झाला असं आम्हाला वाटेल. आणि भविष्यात आपण त्याचा आपण अ, बघू किती पर्सेंटेज ते जगतात ते, त्या त्याच्यावरती अजून मग आपण फॉरेस्ट वाढवच्या दृष्टीने काय करता येईल हे आपल्याला बघता येईल.